हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललेलो आहोत DY Patil मॉलला शैतान मूवी पाहायला. प्रिशा, आपण कुठे चाललोय? मॉलला. मॉलला म्हणते ती. मॉलला म्हटलं का खूप खुश झालेली आहे. आता बाहेर जायचं म्हणलं का लगेच कॅब घेऊन तयार झाले आणि आमचे आहो पण रेडी झालेले आहेत. तर आता आपण भेटूया डिरेक्ट DY Patil मॉलला. तर आता तुम्ही जो बघताय ते आहे सयाजी हॉटेल, म्हणजे kolhapur मधलं 3 स्टार हॉटेल आहे आणि त्याच्या बाजूलाच आहे आपला DY Patil mall. इथे संध्याकाळी खूप गर्दी असते, पण आज आम्ही आलेलो आहोत डेला. मी त्याचा संध्याकाळचा नाईट व्ह्यू आहे तो मी नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगेन. तर इथे गेल्यानंतर स्टार्टिंगलाच आहे मॅकडॉनल्ड्स. वरती जायला लिफ्ट आहे, बट आमच्या प्रिशाला एस्केलेटर वरती चढ उतर करायला खूप आवडतं. म्हणजे मला तर आधी भीती वाटत होती, पण हिला अजिबात भीती वाटत नाही. सगळ्यांना हाय बोलायला लागले, तिला पण थोडीफार व्हिडिओची आता सवय व्हायला लागली. आम्ही गेलो होतो तेव्हा वुमेन्स डेचे 50% ऑफ सगळीकडे ऑफर चालू होती मॉलमध्ये आणि कुर्ती टॉप वगैरे म्हणजे खूप सुंदर होते तिथे आणि प्रत्येक शॉपमध्ये 50% ऑफ होता. तर हा तुम्ही बघू शकता की दोरीमध्ये सुद्धा खूप छान असे कलर आहेत, पीच कलर वगैरे. आणि वरती नेक्स्ट फ्लोअरला गेल्यानंतर ना आपल्याला खायचं आहे तिथे, म्हणजे काही पण रजवाडीचं असेल, म्हणजे थोडी किमती जास्त आहेत त्याच्यामध्ये, पण आता मॉलमध्ये गेलोय तर आपण एखादी ऑर्डर तर घेऊ शकतो. आणि तिथे म्हणजे तिथे सुद्धा 50% ऑफ होता. इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही खाऊ शकताय. तर आपण आलेलो आहोत मूवी पाहायला. आपण थोड्या वेळाने तिथे जाणार आहोत PVRच्या एंट्रन्सला. तर आणि बाजूला पण त्याच्या बाजूला टॅटू पण खूप सुंदर सुंदर होते, म्हणजे तुम्हाला टेम्पररी वगैरे काढू शकताय तुम्ही. आणि आता आम्ही प्रिशाला खेळायला सोडायला आलोय, कारण की ती काय आम्हाला निवांत बसू देणार नाही आणि अजून अर्धा तास वेळ होता. तर इथं दोन टाईपचे होते, एक सँड मध्ये खेळायला होतं आणि बाजूला आहे ते जंप वगैरे करायला. तिला खूपच मजा यायला लागलेली ते खेळताना. आता तिचं खेळून झालं आणि आम्ही यायला लागलेलो मूवीला, तरी त्याला अजून 5 मिनिटं बाकी होते. तर आम्ही म्हटलं हे बघूयात जरा काय आहे ते. आणि चला आता आपण एंट्री केलेली आहे PVR मध्ये. आमची तिकीट चेक करतायत आणि आतमध्ये आल्यानंतर हा पोस्टर मला फारच खूप म्हणजे खूप आवडला, म्हणजे अजय देवगण आपले आर आर माधवन. तर आम्ही जाणार आहोत स्क्रीन 3 ला. तर अजून थोडा टाइमच आहे. इथे आतमध्ये म्हणजे खूपच एक्सपेन्सिव्ह होते त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही पॉपकॉर्न जरी घेतला तर 350 रुपयाला आणि पेप्सी तर 350ला. मी बाहेर पेप्सी घेतलेली फक्त 20 रुपयाला.
आणि फ्रुटी घेतलेली ती तर फक्त 15 रुपयाला.
Oh my God.
म्हणजे मॉलमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच एवढं स्वस्त मिळालं असेल, ते पण बाहेर, आतमध्ये अलाव नाहीये ती. तर इथल्या प्राइस तुम्ही बघाल तर म्हणजे बर्गर आहे तो 270 रुपयाला आहे. चला तर मग आपण आतमध्ये जाऊयात. प्रिशू आता आतमध्ये चाललेली आहे आणि म्हणजे ती मला अजिबात सोडत नाहीये, चल म्हणते, चल लवकर चल तू, आणि पळाली. म्हणजे तिला पण फारच आवडायला लागले. आणि महत्वाचं आहे की आम्हाला ती जरा थोडी कॉपरेट करते, त्याच्यामुळे थोडीफार हेल्प होते आम्हाला. आणि कशी चालले तिला समजायला झाले की आमची सीट नक्की कुठे आहे ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.